Hello friends, welcome back to my channel. तर आज मी बनवते आहे मस्त असा मटार पुलाव. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे, मार्केटमध्ये फ्रेश मटार मिळायला लागलेत, तर मटार पुलाव तर बनतोच. म्हणून मग मी काय करते, आज कुकरमध्येच मी बनवणार आहे. त्याच्यामुळे मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये घेतलेले आहे 2 चमचे भरून तूप आणि त्याच्यामध्ये मी 1 छोटा चमचा भरून घातलेला आहे तेल. तेल आणि तूप दोन्ही झालेलं आहे गरम. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, जिरं घेतलं आहे, 2 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत आणि 8 ते 10 मी घेतलेले आहेत काळे मिरी आणि 1 घेतलेला आहे मी तमालपत्र. हे सगळं मी तेलामध्ये टाकलं आहे आणि जो खड्या मसाल्यांचा वास येतो, अतिशय छान सुगंध सुटला होता खड्या मसाल्यांचा. तुम्ही कधी जर असा पुलाव बनवलात घरी तर असे खडे मसाले नक्कीच यूज करा, त्याच्यामध्ये खूप छान लागतात आणि वासही खूप छान येतो. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक मोठा कांदा. तर कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि तो पण मी टाकला आहे आता तेलामध्ये. तर कांदासुद्धा आपण मस्त असा फ्राय करून घेऊयात. अगदी खूप मोठी फ्लेम ठेवायची नाही आहे गॅसची, बारीक फ्लेमवरतीच मस्त फ्राय होऊ द्यायचा आहे कांदा. त्यानंतर इथे मी घेतलेल्या होत्या 3 हिरव्या मिरच्या आणि त्यांना मी थोडंसं ठेचून क्रश करून घेतलं होतं. तर अशा ठेचल्यामुळे ना मिरचीचा एक वेगळाच मस्त असा फ्लेवर येतो आपल्या ह्या पुलावमध्ये, त्याच्यामुळे मिरची जी आहे ते ठेचून यूज करा. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक छोटा टोमॅटो आणि अगदी बारीक फाईन चॉप केलं आहे मी त्याला आणि मस्त टोमॅटो आणि कांदा वगैरे मी तेलामध्ये छान भाजून घेतलं आहे. इथे बघा मी फ्रेश मटार घेतलेले आहेत 1 वाटी भरून. तर तुमच्याकडे जर फ्रेश मटार नसतील, आता तर अवेलेबल होतातच, पण जर कधी नसतील तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा यूज करू शकता. पण मी सजेस्ट करेन की शक्यतो तुम्ही फ्रेश मटारच यूज करा, कारण फ्रेश मटारचा जो टेस्ट आहे ती खूप वेगळी आणि मस्त लागते ह्या पुलावमध्ये. इथे मी थोडंसं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपण हे सगळं मस्त फ्राय करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी टाकते एक छोटा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट, म्हणजेच आपल्या आला लसणाची पेस्ट. आणि ह्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत ह्याला तेलामध्ये चांगलं आपण फ्राय करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत तांदूळ. तर मी इथे बघा अर्धा वाटी भरून हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि जो घरी मी यूज करते तांदूळ तोच वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ असेल तर तुम्ही तोही यूज करू शकता, त्याची पण खूप छान पुलाव होतो. तर इथे मी माझा घरचाच तांदूळ वापरलेला आहे आणि आता मी त्याच्यावर टाकते धने आणि जिऱ्याची पावडर. तर ही मी पाव पाव चमचा घेतलेली आहे धने जिरे पूड आणि थोडंसं मीठ पुन्हा एकदा टाकते, कारण पहिल्यांदा मी कमी मीठ टाकलं होतं. आणि हे सगळं हलक्या हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण तांदूळ खूप जोराजोरात असे परतवून घ्यायचे नाही आहेत आणि लवकर लवकरही परतवायचे नाही आहेत, नाहीतर तांदूळ तुटतील. तर ज्या वाटीने मी घेतले होते तांदूळ त्याच वाटीने मी घेते पाणी. तर इथे मी घेणार आहे 1.5 वाटी पाणी, कारण मी इथे 1 वाटी भरून तांदूळ घेतलेले होते, तर त्याला हे 1.5 वाटी पाणी भरपूर होईल. तर इथे बघा मी पाणी पण घातलेलं आहे मस्त आणि एकदा मी परतवून घेते. आणि आपण आता ह्याच्यावरती घालून घेऊया भरपूर अशी कोथिंबीर आणि त्यानंतर आपण करणार आहोत कुकर बंद. आणि कुकरच्या आपण 2 शिट्ट्या घेणार आहोत, इथे 3 शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत. तुम्ही जर तुमच्याकडे बासमती तांदूळ अगोदर भिजवलेला असेल तर 1 शिट्टी घेतला तरीही चालते. तर इथे बघा कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे. तर इथे मी हा ओपन केला आहे आणि बघा किती मस्त असा झालेला आहे आपला हा पुलाव रेडी. आता मी हा पुलाव प्लेटमध्ये छान काढून घेते. तर इथे बघा प्लेटमध्ये मी पुलाव काढलेला आहे आणि किती मोकळा मोकळा आणि मस्त असा पुलाव झालेला आहे आणि खरंच हा टेस्टला खूपच छान होतो पुलाव. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि छान छान कमेंटही येऊ द्यात. आणि हा पुलाव नक्कीच ट्राय करून बघा, खरंच खूप म्हणजे खूप छान लागतो टेस्टला. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching guys.